मंडळी, तर आपला एक न्यू ब्लॉग सुरू होत आहे. आज आपला मंगळवार, तर आज आपला आता फॅन सुद्धा म्हणतो माझं फोन आला तर मग आज तर मित्रांनो, तर तुम्हाला आता आपल्या तर मित्रांनो, तर आपला न्यू ब्लॉग सुरू आणि तर आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो, आपण चाललोय आता गावात. तर मित्रांनो, चला तर मला पुढच्या भागामध्ये घेऊन चालतोय. मित्रांनो, तर आपण गावात येऊन आणि पंखा वगैरे सुधारला आणि आपल्या गावचा बाजार होता ना, मग आपण काही बाजार वगैरे केला, काही भाजीपाला घेतला आपल्या काही खाण्यासाठी वगैरे. मग चला मित्रांनो, हे बघा आपल्या दशरथ खिरडकरचा राणा दर्शन खिरडकर, तो काय जो त्याचं काहीतरी करतोय, तो लेस वगैरे बांधतोय. तर मित्रांनो, तर आता गावामध्ये मग मळ्यात काही पुढचे भाग तुम्हाला दाखवतो मित्रांनो, काही जायचे यायचे जायचे मित्रांनो. तर चला मित्रांनो, मळ्यात गेल्यावर तुम्हाला पुढचे भाग दाखवतो. चला तुम्हाला मी घेऊन जातो.
गप्पी काय पण.
अरे मित्रांनो, आणला आता पंखा आणि चोळला. आता तुम्हाला दाखवतो मी गार हवा. तर चला मित्रांनो, दसऱ्याच्या चालेल असेल मध्ये पंखा चालू करू चालतं. तर मित्रांनो, पंखा वगैरे जोडला असा एकदम व्यवस्थित मस्त. पंखा आता पहिल्यापेक्षा एकदम जोरात चालतो मित्रांनो. थोडं काही वास कसा येतोय ना, आपण ते जाऊ बंद केला पंखा जावापासून ना.
फॅन चालला आता.
वास येऊ राहिला का आता फॅनचा मी
डोक्याला ताण झाला बाई.
आहे नाही का बंद केला म्हणजे डिम झालं ते.
टीव्ही का?
टीव्ही होती ना, बंद कर. जावं होतं आपल्या जवळ.
कुठं? हा का? काय माहिती भो, काय रोग आला सोनाला.
तर मित्रांनो, मी चांगलाच व्हिडिओ आणि काढून. तर मित्रांनो, टाकी जाऊ ते चालू आहे ना. हे की रहने वाले दशरथ की. तर मित्रांनो, चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.